भारत आणि पाकिस्तान या दरम्यान या दोन्ही देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे. सीमारेषांवरती सध्या तणावपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे. भारतने पाकिस्तानला चोख उत्तर दिलेलं आहे आणि भारताकडनं आता कंटिन्युअसली त्यांच्यावरती हल्ले जे आहेत, भारत पाकिस्तानवरती हल्ले जे आहेत ते सुरूच ठेवलेत. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत ब्रिगेडियर उदयकुमार देशमुख आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की नक्की काय परिस्थिती आहे आणि मुंबईला याचा काही धोका आहे का, या सगळ्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, खूप खूप स्वागत आहे Zee 24 तासमध्ये. खरं तर सीमारेषांवरती सध्या तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता एकमेकांवरती हल्ले जे आहेत ते कंटिन्युअसली सुरू असल्याचं आपण बघतोय. काय सांगाल, काय परिस्थिती आहे?
सीमेवरती किंवा पूर्ण हिंदुस्थानात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण करण्यासाठी पाकिस्तान हे जबाबदार आहे. 22 एप्रिलच्या पहिलेही त्यांनी पुष्कळदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलेलं आहे. 22 एप्रिलला तर त्याचा कळस झाला, ज्याच्यामध्ये आपले 32-36 टुरिस्ट जे होते, निरपराध लोक जे काश्मीरला टुरिस्ट म्हणून गेलेले होते, त्यांना त्यांनी घाटेवर होतं निघृण हत्या केली, ज्याचा जगभरातून एक प्रकारचा निषेध होतो आहे. आणि अमेरिका, रशिया, चायना या सगळ्यांनी मिळून आपल्या नेबरिंग देशाने सुद्धा सांगितलं की इस प्रकार का व्यवहार जो आहे तो बरोबर नाही. RRFनी त्याची जिम्मेवारी घेतली. आज नाही तर त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी ह्याची जिम्मेवारी घेतली आणि या सगळ्यांचं ट्रेनिंग कॅम्प्स आणि संपूर्ण फंडिंग हे ISI मार्फत पाकिस्तानमध्येच होतं. म्हणून ह्याचा मुंहतोड जबाब भारताने दिला, ज्याच्यामध्ये 9 आतंकवादी जे बेसेस होते ते सगळे उद्ध्वस्त करायसाठी एअरफोर्सनी काम केलं आणि ते पुष्कळ प्रकारे पुष्कळ ह्याच्याप्रमाणे नेस्तनाबूत झाले. त्याच्यामुळे ही परिस्थिती पाकिस्तानने निर्माण केलेली आहे. पहिले काय झाले ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आतापासून काल रात्री 8:15 ते 8:30च्या दरम्यान पाकिस्तानने जम्मूवर ड्रोन हल्ला केला.
साथ साथ त्यांनी अखनूर सेक्टरसुद्धा LC activate केली. अखनूर आणि जम्मू याच्यामध्ये काय 20-30 किलोमीटरचा फरक आहे. साथ साथ त्यांनी पूर्ण सांबा सेक्टर आणि पंजाबचा काही इलाका, इंटरनॅशनल बॉर्डर सेक्टरचा पण ड्रोन हल्ला आणि स्मॉल आर्म्सनी BSFच्या चौक्यांवर फायरिंग सुरू ठेवलं. सांबामध्ये तर त्यांनी एक इन्फिल्ट्रेशन अटेम्प्ट केला, आतंकवादी आतमध्ये घुसवायचा अटेम्प्ट केला, जो इंडियन आर्मीनी आणि BSFनी हाणून पाडला. साथ साथ त्या बाजूला जम्मूच्या राजौरी सेक्टरसुद्धा ॲक्टिवेट झालं. संपूर्ण LCवर स्मॉल आर्म्स आणि आर्टलरी फायरिंग हे सुरू झालं. रात्रभर हे फायरिंग 12 वाजेपर्यंत ते फायरिंग सुरूच होतं. त्यानंतरसुद्धा इंटरमिटंट फायरिंग सुरू झालं आणि हे सगळे लष्करी टार्गेट पाकिस्ताननी टार्गेट केले. ह्याच्यामध्ये हिंदुस्थाननी अँटी एअरक्राफ्ट सिस्टीम पूर्णपणे ॲक्टिवेट केल्या. S-400, Zu 23, L-70 guns ह्या अँटी एअरक्राफ्ट गन्स ज्या आहेत त्या पूर्णपणे ॲक्टिवेट केल्या आणि ड्रोनचा जो हल्ला झाला तो पूर्णपणे नाकामी केला. त्यापैकी Zu 23 आणि L-70 या जुन्या गन्स आहेत. S-400 system आपण आता नवीन ॲक्वायर केलेली आहे. सगळ्या सिस्टीम फार इफेक्टिव्हली डिप्लॉय केल्या गेल्या, जेणेकरून सिव्हिल पॉप्युलेशन किंवा मिलिटरी टार्गेट्सला, खास करून एअरपोर्ट्सला, एअरस्ट्रिप्सला आत्तापर्यंतच्या माहितीनुसार काहीही नुकसान झालेलं नाही. ही पाकिस्तान सैन्याची अधोगती आहे की त्यांनी हे सगळं ट्राय केल्यानंतरसुद्धा त्यांना काहीही प्रमाणात यश मिळालेलं नाही. This shows the training capability and operating training of the Pakistan Army for their armed forces. त्यानंतर पंजाब सेक्टरसुद्धा काही ठिकाणी ॲक्टिवेट झालेला आहे.
मुख्य माहिती जी आहे किंवा एक आपण म्हणू शकता जास्तीत जास्त सक्सेस झालेला आहे तो दोन JF-17 आणि JF-16 विमानं जे आहेत ते हिंदुस्थाननी पाडलेले आहेत. आणि रात्री साधारणतः 9:30-10च्या सुमारास 21:30वर 2200च्या सुमारास पाकिस्तानचं एक F-16 विमान जैसलमेर सेक्टरच्या अपोजिट पाडण्यात आलेलं आहे. त्याचा पायलट रात्रीच्या माहिती त्याचा पायलट हिंदुस्थानमध्ये PW म्हणून आलेले आहेत. ह्याच्यामध्ये एक गोष्ट बिलकुल क्लिअर होते की इंडियन एअरफोर्ससुद्धा, भारतीय वायुदलसुद्धा अत्यंत क्षमतेने काम करत आहे. पूर्ण मिसाईल सिस्टीम डागून यांनी एअरक्राफ्ट खाली पाडलेले आहेत. आणि F-16बद्दल मी तुम्हाला एक थोडीशी सांगू इच्छितो. हे विमान अमेरिकन ओरिजिन आहे, सगळ्यांना माहिती आहे. फार सॉफिस्टिकेटेड विमान आहे. अफगाणिस्तानमध्ये ज्यावेळेला रशियानी अफगाणिस्तान ऑक्युपाय केला होता त्यावेळेला हे F-16 विमान अमेरिकेने त्यांना दिलेले होते. त्यांच्या एअरस्पेसमध्ये राहून पाकिस्तानच्या एअरस्पेसचं संरक्षण करण्यासाठी. आणि हे पहिल्यांदा झालेलं नाही. एक विंग कमांडर अभिनंदन सिंग सुद्धा एक F-16 विमान पाडलेलं आहे. इन्फॉर्मेशन वॉरफेअरमध्ये पाकिस्तान काही कमी नाही. तर गोबेल्स त्यावेळेला जर्मनीचं होता, त्याचप्रमाणे हे काम सुरू आहे.
आता युद्ध होण्याची किती शक्यता आहे?
आणि
कारण की सध्या ज्या प्रकारे एकमेकांवरती हल्ले केले जात आहेत, एकमेकांना उत्तर देण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय, तर भीती सगळ्यांमध्ये निर्माण झालेली आहे की युद्ध होण्याची शक्यता आहे का? अशा हल्ल्यानंतर एक मोठं घडू शकतं का?
जरूर युद्ध होण्याची शक्यता नाही, परंतु रिटॅलिएटरी स्ट्राईक्स, रिटॅलिएशन किंवा रिटॅलिएटरी स्ट्राईक हिंदुस्थानकडून जरूर केले जातील. आत्तापर्यंत मी जे सांगितलं त्याचं रिटॅलिएशन हिंदुस्थानने सियालकोटमध्ये केलं, हिंदुस्थानने लाहोरमध्ये केलं, यांच्या सगळ्या अँटी एअरक्राफ्ट सिस्टीम नाकाम करण्यासाठी केलं, ताकी आपण अगर ड्रोन हमला करू तो बिलकुल टार्गेटवर, लष्करी टार्गेट्सवर, आर्मी टार्गेट्सवर, मिलिटरी टार्गेट्सवर बिलकुल ॲक्युरेटली जाईल. आणि साथ साथ आपण आपल्या नेव्हीनी काल रात्री नेव्हल गनफायर आणि INS विराटनी कराची हार्बरवर हमला केलेला आहे. त्याच्यामुळे कराची हार्बर पुष्कळ दृष्टिकोनातून आयसोलेट आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात, मिलिटरी टार्गेटवर अटॅक, नेव्हल टार्गेटवर अटॅक, ह्या सगळ्या गोष्टी एस्केलेशन वाढवतात. परंतु ह्याची जिम्मेवारी पाकिस्तानवर आहे. सुरू त्यांनी 8:30 वाजता काल केलेलं आहे, त्याच्यामुळे सगळे होतील. आता तुम्ही जो प्रश्न विचारला आहे, सगळ्यात पहिले आपल्या हिंदुस्थान फौजनी, हिंदुस्थानच्या सरकारने ज्याप्रमाणे ही परिस्थिती हाताळलेली आहे, चाहे डिप्लोमॅटिक चॅनलवर हाताळलेली आहे, ग्राउंड लेवलवर हाताळलेली आहे, ही अत्यंत चांगल्या प्रकारे हाताळलेली आहे. आपले संरक्षण मंत्री, आपले नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर हे अमेरिका आणि बाकीच्या युरोपियन युनियन, बाकीच्या ज्या ज्या देशाकडे आहेत, सौदी अरेबिया, ह्या सगळ्यांबरोबर संपर्कात आहेत आणि वेळ टू वेळ माहिती आम्ही देतो आहे. आणि राज्य सरकारांनी किंवा केंद्र सरकारनी director general police, collectors, SPs, particularly border एरियाजमध्ये जे आहेत त्यांना आदेश दिलेले आहेत की त्यांनी तिथे जाऊन संपूर्णपणे परिस्थितीचं आकलन करून परिस्थिती हाताळावी, जेणेकरून कुठचेही मिनिमम कॅज्युअल्टी पाकिस्तानची होईल, पाकिस्तानच्या शेलिंगमुळे किंवा फायरिंगमुळे होईल आणि कुठूनही ती हे जे आहे लोक जे आहेत ते पाठीमागे येणार नाही. मतलब total confidence into the civil population who are in the border area, that is what is.
मुंबईवर सध्या मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर संवेदनशील असे अनेक ठिकाणं आहेत ज्याच्यावरती आधीसुद्धा हल्ले झालेले आहेत. त्यामुळे मुंबई किती सेफ आहे, किती धोका मुंबईला अजूनही पोचू शकतो किंवा या परिस्थितीनंतर?
मुंबईला <clears throat> धोका नाही. अशा परिस्थितीत मुंबईला धोका नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, शत्रूला कधीही कमी लेखू नका. जब आप किसी छोटे छोटे पशु पक्षी या किसी के छोटा शिकार करने जाते हैं तो आप हमेशा याद रखना चाहिए और आप पूरी तैयारी करनी चाहिए, शेर की शिकार करने में जा रहा हूँ, म्हणजे ॲक्च्युली not वन्य प्राण्याचे शिकार, परंतु त्या तयारीनिशी राहा की इथे काहीही घडू शकतं. परंतु आत्ताची परिस्थिती अशी आहे की surprise is not on the side of this.
जे जे टार्गेट्स आहेत CCPAचे काही कॅबिनेट कमिटी अँड पॉलिटिकल अफेअर्सचे सगळे टार्गेट्स असतात. लायन गेट आहे, अणुशक्ती केंद्र आहे, CST station आहे, गर्दीच्या जागा आहेत, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहे, लोकल्स आहेत, बसेस आहेत, ह्या सगळ्या ज्या आहेत या जागा टार्गेट होऊ शकतात. त्याच्यामुळे पूर्ण तयारीनिशी आपलं सिव्हिल डिफेन्स, मुंबई पोलीस आणि IS ड्युटीसाठी आर्मी ही तयार आहे. आणि भारतीय लोकांनी लष्कराकडे, सिक्युरिटी फोर्सेसकडे पूर्णपणे विश्वास दाखवलेला आहे आणि भारतीय लष्कर आणि जे काही सिव्हिल ॲडमिनिस्ट्रेशन आहे ते पूर्णपणे सज्ज आहे.
नक्कीच. तुम्ही म्हणालात की मुंबईवरती धोका किंवा मुंबईला धोका नाही, पण शत्रूला कमी देखील लेखलं नाही पाहिजे, शत्रूला कमी समजलं नाही पाहिजे. तर कुठेतरी आता हे सगळं पाहता मुंबईची सुरक्षा अजून अधिकची वाढवली पाहिजे का? गरज वाटते तशी?
सुरक्षेच्या दृष्टीने सरकारने, महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने पूर्ण शाश्वती दिलेली आहे. मुंबई पोलीस आहे, जे जे टीव्हीवर आहे, मुंबई पोलिसांच्या जे जे हे आहेत सगळ्या पोलीस स्टेशनांना अलर्ट करण्यात आलेलं आहे. आमच्या लष्कराला किंवा बाकीच्या ठिकाणी स्टेज वन अलर्ट आहे आणि पेट्रोलिंग आणि QRTच्या पेट्रोलिंग आणि हे सगळं चालू आहे. मुंबईच्या लोकांनी पूर्णपणे सहकार्य करावं. मुंबईच्या लोकांनी पूर्णपणे सिक्युरिटी फोर्सेसशी म्हणजे पोलिसांची, सिव्हिल डिफेन्सवाल्यांची, ज्यांच्या ज्यांच्याकडे आहे त्यांच्याशी पूर्ण सहकार्य करावं. आणि सगळ्यात पहिले सरकारच्या ज्या सूचना आहे त्याचं तंतोतंत पालन करावं, त्याचं तंतोतंत पालन करावं, जेणेकरून जे जे सरकारी यंत्रणा आहे, प्रायव्हेट यंत्रणा आहे, हॉस्पिटलची यंत्रणा आहे, हे सगळे सज्ज आहेत, त्यांना संपूर्णपणे तुम्ही कोऑपरेशन द्यावं. तर विचारलंच तुम्ही, तर आता ॲम्ब्युलन्सची काही कमतरता नाही, सगळीकडे आहे, सगळे बेड्स, सगळे हॉस्पिटल सज्ज आहेत. पण अशा प्रकारची परिस्थिती येणार नाही, कारण मला वाटतं की न्यूक्लिअर ऑप्शन किंवा एअर ऑप्शन हे जरा फार कठीण आहे पाकिस्तानसाठी. आणि त्यांनी जर केलं यावेळेस ह्या प्रकारचा उद्योग मुंबईवर, तर पूर्ण जगाचं ओपिनियन त्यांच्या विरुद्ध जायला एक सेकंदचाही अवसर लागणार नाही.
पण पाकिस्तान सरकार हे एवढा मोठा धोका पत्करेल असं वाटतं का?
पाकिस्तान सरकार आजच्या परिस्थितीत एवढा मोठा धोका वापरणार नाही, कारण आज जवळजवळ सिंदूर फेज 2 आज चौथा हे आहे.
परंतु पाकिस्तान इन्फॉर्मेशन वॉरफेअरचा जरूर उपयोग करेल, वर्ल्ड मीडियासमोर उपयोग करेल. आता तुम्ही बघा, परवा पाकिस्तानचं हे झालं, इमर्जन्सी सेशन बोलवलं पाकिस्तानच्या अध्यक्षांनी, आसिफ अली झरदारी यांनी. त्यात यांनी काय सांगितलं <coughs> प्राईम मिनिस्टरनी, हिंदुस्तान के 2 एयरक्राफ्ट गिराए गए हैं. अरे तुम्हारे 2 एयरक्राफ्ट गिराए गए यार.
नक्कीच. सर, एक दुसरा प्रश्न असा, सध्या पंतप्रधान जे आहेत पाकिस्तानचे ते एका सुरक्षित स्थळी जाऊन थांबलेत किंवा त्यांच्यावरती किंवा त्यांच्या आसपासच्या परिसरावरती हल्ला होऊ नये, त्यांनी स्वतःला संरक्षण दिल्याचं सध्या पाहतोय. त्यांनी जे ट्विट केलेलं आहे त्या ट्विटच्या माध्यमातून त्यांनी पाकिस्तानच्या नागरिकांना कोणतंही आवाहन जे आहे ते केलेलं नाही, तर कुठेतरी ते स्वतःच अंडर कॉन्फिडन्स आहेत का असं वाटतंय?
पाकिस्तानचे पंतप्रधान सुरक्षित ठिकाणी आहेत, कुठे आहेत हे त्यांच्या ह्याचा प्रश्न आहे. परंतु या सगळ्या हमल्यामुळे खास करून पंजाबमध्ये जो हमला झाला, नंबर 1. नंबर 2, बलुचिस्तानमधून बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनी पाकिस्तान सैन्यावर किंवा त्यांच्या मिलिटरी टार्गेटवर बलुचिस्तानच्या पाकिस्तानच्या जे सैन्य आहे त्याच्यावर काही ठिकाणी हमले केलेले आहेत. आणि सगळ्यात पहिले एक गोष्ट लक्षात घ्या, इंडस वॉटर ट्रीटी ही अबेन्समध्ये ठेवलेली आहे. काल पाणी जास्त टाकलेलं आहे, त्याच्यामुळे फ्लड येण्याची संभावना आहे आणि याचा डायरेक्ट इफेक्ट पंजाब आणि सिंध प्रॉव्हिन्सवर आहे. याचा डायरेक्ट इफेक्ट पंजाब आणि सिंध प्रॉव्हिन्सवर आहे, खास करून क्रॉप, शेती, इलेक्ट्रिसिटी. काल परवा टीव्हीवर दाखवत होते की पेशावरचं विमानतळ ब्लॅकआउट, नो नो हे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, पाकिस्तानच्या लोकांचा खास करून पंजाब, सिंध आणि NWFP या लोकांचा कॉन्फिडन्स थोडा कमी झालेला आहे. खास करून पाकिस्तान लष्करावर आणि पाकिस्तानच्या सिव्हिल गव्हर्नमेंटवर हा कॉन्फिडन्स त्यांचा कमी झालेला आहे. कारण पाकिस्तान जर इंटरनॅशनल IMFचं लोनच नाही आहे. आज त्यांच्याजवळ फक्त $15 बिलियन फॉरेन एक्सचेंज आहे, त्यापैकी 3 बिलियन सौदी आणि 3 बिलियन चायनीज हे काही तुम्ही इस्तेमाल करू शकत नाही. 7-8 बिलियनवर तुम्ही काही युद्ध, पूर्णपणे युद्धजन्य परिस्थिती तुम्ही निर्माण जरी केली तरी युद्ध करायसाठी पाकिस्तानकडे इतकी मोठी मशिनरी नाही.
नक्की सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर जरी पाकिस्तानने युद्धजन्य परिस्थिती निर्माण केली असली तरी युद्धाला सामोरे जाण्यासाठी त्यांच्याकडे तेवढी ताकद नसल्याचं ब्रिगेडियर देशमुख साहेबांनी व्यक्त केलेली आहे, प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे आता हे बघणं महत्त्वाचं असणार आहे की आगामी दिवसामध्ये नक्की याचे परिणाम काय होणार. ज्या प्रकारे हे भारत पाकिस्तान मध्ये एकमेकांमध्ये जी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे याचा थेट फटका त्या सीमा भागात राहणाऱ्या लोकांवरती होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. भारताकडून तर चोख प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय. त्यामुळे आगामी दिवसात नक्की याचे काय परिणाम होणार, नक्की ही परिस्थिती जी आता सध्या निर्माण झालेली आहे ती परिस्थिती दिवसेंदिवस कमी होणार की वाढत जाणार, पेटत जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेशसह सीमा आडे, Zee 24 Taas, Mumbai.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. शेवटी मी एवढंच सांगू इच्छितो की भारतीय सेना हे यांचं एकदम ट्रेनिंग जे आहे ते फार सुपिरियर आहे, जेणेकरून कुठल्याही युद्धजन्य परिस्थितीला त्याच्या पीस टाईम हो चाहे वॉर टाईम हो, ते पुढे जाण्यासाठी सज्ज आहेत. कालच्या ॲक्शनवरून त्याच्या पहिलेच्या 9 टार्गेट जे मिलिटंट विरुद्ध त्यांनी भावलपूर, मुद्रिका, भावलपूर, कोटली ह्या जे 9 टार्गेट आपण एअरफोर्सने ॲक्टिवेट केलेले आहेत किंवा ठोकलेले आहेत, त्याच्यावरून हे पूर्णपणे सिद्ध होतं. LCवर एक इंचाचं सुद्धा इंट्रुजन पाकिस्तान करू शकलेलं नाही. भारतीय सेनेचं हे एक कौतुक करावं आहे. काल रात्री ड्रोन्स 50 ते 60 ड्रोन्स पाकिस्तानने पाडलेले आहेत. ग्राउंडच्या एअर डिफेन्स सिस्टीम इतकी तगडी आहे की विचारायची गरज नाही. पाकिस्तानच्या कराची हार्बरवर नेव्हीने अटॅक केलेला आहे. तो ultimately it shows superiority of Indian Armed Forces. Indian Armed Forces can deliver the punch any time, any place of the date and timings chosen by them. Indian Army is fully equipped to do this. And lastly, I must thank the government, the entire Indian population for fully supporting the war machinery which is required. India is united and will remain united. Lastly, it is not the gun, it is the man behind the gun. It is the nation, but it is the leadership of the nation which counts in such परिस्थिती. Jai Hind.